उद्धव ठाकरेंनी मुलाखतीतून मोदींवर जोरदार हल्लाबोल केलाय. नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राचा घात केला असं उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. महाराष्ट्राचा शाप मोदींनी पाहावा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. तर त्यावर नितेश राणे यांनी सुद्धा टीका केलेली आहे.
जनतेच्या हृदयात मशाली पेटल्यात, कारण ती एक आग आहे आता आपल्याबरोबर झालेला विश्वासघात.
हं.
कारण बघा तुम्ही चौदा आणि एकोणीसला प्रधानमंत्रीपदी मोदी जे पोहोचले त्याच्यात महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा होता.
हां. होय.
चाळीसपेक्षा अधिक खासदार हे एकट्या महाराष्ट्राने निवडून दिले होते आणि महाराष्ट्राने एवढं भरभरून दिल्यानंतरही तुम्ही केवळ शिवसेनेशी नाही गद्दारी केलीत, तुम्ही महाराष्ट्राचा घात केला. उद्योग पळवायला डबल इंजिन सरकार लागल्यानंतर हे डबल इंजिनाने ज्या वेगाने हे उद्योगधंदे पळवले, आपल्या हातात आता सत्ता नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये बेकारी वाढते, बेरोजगारी वाढते, सगळं काही वाढते.
हं. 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 हां.
हा जो एक राग आहे की आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही आमचा का घात केलात, महाराष्ट्राचा का घात केलात. आज जसे मोदी संपूर्ण राज्यभर फिरतायत, आता मला वाटतं ते कुठल्या तरी गल्लीमध्ये किंवा बोळामध्ये रोड शो सुद्धा करतील करतील आणि त्यांनी करावा. महाराष्ट्र कसा आहे, महाराष्ट्राचा आक्रोश आणि महाराष्ट्राचा संताप हा त्यांनी अनुभवला पाहिजे. महाराष्ट्राचं प्रेम आणि आशीर्वाद त्यांना दहा वर्ष मिळाले, आता महाराष्ट्राचा शाप काय असतो हा मोदीजींनी अनुभवावा.
हे जे काय आज उद्धव ठाकरे आपल्या घरातल्या कामगाराला बसून जे बोलत होता, आता ती इंटरव्ह्यू होती, ते हनुमान हनुमान हनीमून ट्रॅव्हल्सचा एपिसोड होता, कारण काय एक दोन लाईट सोडून काहीच दिसत नव्हतं. नेमका रश्मी वाहिनींना तो इंटरव्ह्यू चालला का, हा प्रश्न मला त्यांना ह्या निमित्ताने विचारायचा आहे.